कृषी मंत्री हाय हाय, ManikraoKokate हाय हाय, ManikraoKokate हाय हाय, ManikraoKokate हाय हाय.
महायुतीचं सरकार राज्यावर आल्यापासून माणिकराव कोकाटे हे राज्याचे कृषी मंत्री आहेत आणि कृषी मंत्री म्हणून ते त्यांचे अनेक वक्तव्य वादग्रस्त आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा योजना सुरू आहे, त्या योजनेचा दाखला घेऊन त्यांनी आता सध्या भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. त्याचबरोबर अवकाळीनं मध्यंतरी प्रचंड नुकसान झालं, त्यावेळी शेतकऱ्यांचे पंचनामे करा अशा पद्धतीची मागणी असताना ढेकळाचे पंचनामे करायचं काय असंही वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं. आणि आता तर विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना, चक्क शेतकऱ्यांचे प्रश्न सुरू असताना, शेतकरी अडचणीत असताना हा राज्याचा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हा रमी खेळण्यामध्ये जर व्यस्त असेल तर या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची शोकांतिका आहे. म्हणजे राज्याला अशा पद्धतीचा रमी खेळणारा मंत्री, जुगार खेळणारा मंत्री जर महाराष्ट्राला कृषी मंत्री असेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि म्हणूनच या माणिकराव कोकाटे यांच्या आज बुधगाव येथील शेतकऱ्याने पुतळ्याचं दहन केलेलं आहे आणि त्यांच्या नावानं बोंब ठोकलेली आहे, त्यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. असा कृषी मंत्री महाराष्ट्राला नको आहे आणि म्हणून माणिकराव कोकाटेंनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. अजितदादांनी त्यांचा राजीनामा घ्यावा, देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा राजीनामा घ्यावा. आज केवळ त्यांचा पुतळा दहन केलेला आहे, यापुढच्या काळात त्यांच्या राजीनाम्यासाठी आम्ही आणखी तीव्र आंदोलन करू अशा पद्धतीचा इशारा या निमित्तानं देत आहोत.